धाड गावात सरकारी स्वस्त अन्नधान्याची तस्करी, कारवाईची मागणी. धाड गावातील शासकीय स्वस्त अन्नधान्याची मोठ्या प्रमाणावर अवैध खरेदी विक्री होत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहे. या प्रकरणात सलीम खान नावाचा इसम प्रमुख मास्टर माइंड असून त्याच्या गोडाऊनवर छापा टाकून ते त्वरित सील करण्यात यावे, अशी जोरदार मागणी व्हिसल ब्लोअर इसरार देशमुख यांनी बुलढाणा तहसीलदारांकडे केली आहे. आपल्या तक्रारीत इसरार देशमुख यांनी आरोप केले की गोरगरिबांसाठी येणारे गहू, तांदूळ आणि इतर धान्य अवैधरित्या खरेदी करून खाजगी ट्रक क्रमांक साठ बावीस आपे आणि इतर वाहनांद्वारे वाहतूक केली जात आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार संबंधित व्यक्ती प्रशासनातील काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून खुल्लेआम हा अवैध धंदा करत आहे. माझे कुणी काहीही वाकडे करू शकत नाही, असे म्हणत तो गावात मोकाट वावरतो आहे. तक्रारदार इसरार देशमुख यांनी केलेल्या मागण्या अशा: नंबर एक, अवैध धान्य साठवणूक करणाऱ्या सलीम खानवर कठोर कारवाई करावी. नंबर दोन, संबंधित गोडाऊनवर तात्काळ छापा टाकून ते सील करावे. संबंधित शासकीय अधिकाऱ्यांवरही चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तक्रारकर्त्यांनी सांगितले की जर पंधरा दिवसांच्या आत कारवाई झाली नाही तर ते न्यायालयात याचिका दाखल करतील आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील. धन्यवाद.